कुंकू माझा देश, माझा कुंकू माझा देश.
पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट सामन्याला केंद्र सरकारने दिलेल्या परवानगी विरोधात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पालघर जिल्ह्याचे आंदोलन संपन्न. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात उघड झाला असतानाही त्या देशाविरोधात कठोर भूमिका घेण्याऐवजी केंद्र सरकारने क्रिकेट खेळास परवानगी दिल्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पालघर जिल्हा, वसई तालुका महिला आघाडीतर्फे भव्य निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. नालासोपारा पश्चिमेकडील पंचमुखी हनुमान मंदिर येथे हे आंदोलन उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडले. आंदोलनात शिवसेना महिला आघाडी, युवा सेना तसेच अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. शिवसेना उपनेते ज्योती ठाकरे, जिल्हा संघटक किरण चेंदवणकर व भाविका पाटील यांनी केले. पाकिस्तानच्या भूमिकेचा तीव्र शब्दांचा समाचार घेत केंद्र सरकारच्या दुटप्पी धोरणाविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. माझं कुंकू माझा देश या घोषणांनी परिसर दणाणून गेला. Bureau report, Sindhuprabhat, Nallasopara.
आपल्या सगळ्याला माहित आहे, माझं कुंकू माझा देश हे आंदोलन शिवसेनेच्या महिला आघाडीच्या मार्फत संपूर्ण राज्यभर सुरू आहे. मी तर म्हणेन देशामध्ये सुद्धा याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि ज्या आतंकवाद्यांनी, पाकिस्तानमधील आतंकवाद्यांनी आमच्या भारतीय जे पर्यटक फिरायला गेले होते पहलगाम इथे, त्यांना विचारून तू हिंदू आहेस का असं विचारून ज्यांचं सौभाग्य पुसलं, त्या पाकिस्तान बरोबर आज match आहे अबुधाबीमध्ये आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इकडे जमलेलो आहोत. तुम्ही जर बघाल तर या कुंकूच्या डब्या, हे आमच्या सवाष्णीचं कुंकू आम्ही पंतप्रधान कार्यालयात पाठवणार आहोत की पंतप्रधान महोदय, तुम्ही बघा, तुम्ही एका ऑपरेशनला नाव दिलं होतं ना, ऑपरेशन सिंदूर, त्याचं काय झालं? तुम्हाला आमच्या कुंकवाची शपथ आहे, जोपर्यंत पाकिस्तानमधला दहशतवाद संपत नाही तोपर्यंत या पाकिस्तान बरोबर आमचे कोणत्याही प्रकारचे व्यवहार, खेळ काहीच असणार नाही.
आज जून महिन्यामध्ये पहलगाममध्ये ज्या काही आमच्या महिला भगिनी आपल्या जीवन साथीदारांबरोबर फिरायला गेल्या होत्या, आनंदाचे क्षण लुटायला गेल्या होत्या, त्यांच्यावरती आतंकवादी हल्ला होऊन त्यांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घालून त्यांचा खून केलेला आहे, त्यांना मारलेला आहे. त्यावेळी आपल्या देशाच्या पंतप्रधानांना एवढा स्वाभिमानाचा पुळका आला की त्यांनी आपल्या देशाच्या महिला भगिनींच्या साठी, त्यांच्या नवऱ्यांच्या बलिदानांसाठी ऑपरेशन सिंदूर चालवलं.
आमच्यासाठी, सर्व महिला भगिनींसाठी अभिमानाची गोष्ट होती, पण आज त्या सिंदूर ऑपरेशनचा पंतप्रधानांनी अपमान केलेला आहे. आज भारत पाकिस्तान match जी चालवली आहे, जी खेळवली जाणार आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महिला आघाडी, शिवसेनेच्या सर्व रणारागिणी, भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये जिथे जिथे शिवसेनेची रणरागिणी आहे तिथे तिथे सर्वजणी आम्ही रस्त्यावर उतरून या खेळल्या जाणाऱ्या सामन्याचा आणि पंतप्रधानांचा जाहीर निषेध करीत आहोत.
आमचं आंदोलन आहे माझं कुंकू माझा देश. भारत म्हणून जसा आम्हाला भारताचा अभिमान आहे, तसाच या भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माता भगिनीला आपल्या कुंकवाचा अभिमान आहे. आपण पाहिलं की पहलगाम हल्ल्यामध्ये जे निरपराध लोक किंवा निरपराध महिलांचं कुंकू पुसलं गेलं, त्यांचा कोणताही दोष नव्हता, त्यांचं कोणत्याही प्रकारचं म्हणणं नव्हतं, कोणत्याही प्रकारचं त्यांचं त्याला आपण म्हणूया की काही त्यांचं हे नसताना सुद्धा त्यांचं कुंकू निरपराध असताना सुद्धा पुसलं गेलं. त्या कोणत्या ऍक्टिव्हिस्ट नव्हत्या, फिरायला गेल्या होत्या आणि त्यावेळेला त्यांच्या समोर त्यांना धर्म विचारून, त्यांची जात विचारून या पद्धतीनं त्यांचं कुंकू पुसलं गेलं. त्यांच्या बरोबरच्या पुरुषांची हत्या करण्यात आली आणि मग त्यानंतर आमचे पंतप्रधान महोदय यांनी लगेच त्या हल्ल्याचा निषेध करत संपूर्ण देशामध्ये एक महत्वाचा संदेश दिला की या भ्याड हल्ल्याच्या विरुद्ध, जो भ्याड हल्ला पंतप्रधान महोदयांचं म्हणणं होतं पाकिस्तानने केलेला आहे, जो भ्याड हल्ला पाकिस्तानमधल्या आतंकवाद्यांनी केलेला आहे, त्याच्या विरुद्ध पंतप्रधान महोदयांनी संपूर्ण देशामध्ये सिंदूर ऑपरेशन मी चालवणार पाकिस्तान विरुद्ध अशी घोषणा केली होती आणि या माध्यमातून सिंदूरचं ऑपरेशन चालवलं. आपण पत्रकार आहेत, आपल्याला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे की सिंदूर ऑपरेशन चालवल्यानंतर आम्हाला वाटलं बहुतेक पाकिस्तान अख्खा आमच्या देशामध्ये आम्ही घेऊन येतो की काय, आतंकवादी तर येणारच पण अख्खा पाकिस्तान आमच्या देशामध्ये येईल अशी कल्पनाच प्रत्येक भारतीयाला होती. पण ते अख्खा पाकिस्तान तर जाऊ दे, ज्यांनी ज्यांनी हा आतंकवादी हल्ला केला ते आतंकवादी सुद्धा या सिंदूर ऑपरेशन मध्ये सापडले नाहीत. आणि त्याच्याही पेक्षा वाईट गोष्ट म्हणजे कुणाच्या तरी त्रयस्थ सांगण्यावरून सिंदूर ऑपरेशन पंतप्रधान महोदयांनी थांबवलं. हे जरी पंतप्रधान महोदय मान्य करत नसतील तरी ज्यांनी थांबवलंय ते मात्र जगाच्या व्यासपीठावर डंका पिटवत म्हणतात भारत पाकिस्तानचं युद्ध मी थांबवलं. आणि आज भारत आणि पाकिस्तानचं हे सिंदूर ऑपरेशन जे चाललेलं आहे भारतातर्फे, हे सिंदूर ऑपरेशन भाजपाई नेते, भाजपाई मंत्री, केंद्र सरकारमधले मंत्री म्हणतात की सिंदूर ऑपरेशन संपलेलं नाहीये. जर सिंदूर ऑपरेशन संपलं नाहीये, जर आमच्या माता भगिनींना त्यांच्या पुसलेल्या कुंकवाचा न्याय मिळालेला नाहीये, जर हे आतंकवादी पकडले गेले नाहीयेत, तर मग भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अगदी हसत खेळत match खेळण्याचा कार्यक्रम का?
देशाला व्यापार मिळावा, सट्टेबाजी चालावी, सट्टेबाजारांचं उखळ पांढरं व्हावं आणि त्याचबरोबर तुम्हाला गड्ड्या मिळाव्यात. एका बाजूला लोकांना फसवून ऑपरेशन सिंदूर म्हणायचं आणि वोटांची गर्दी करायची आणि दुसऱ्या बाजूला भारत आणि पाकिस्तानची match खेळवायची आणि नोटांची गर्दी करायची. हे दुटप्पी धोरण केंद्र सरकारचं सर्वसामान्य माणसाच्या नजरेतून आता बाजूला झालेलं नाहीये. आज आमच्या महिला भगिनी यासाठी रस्त्यावर उतरल्या की आम्हाला व्यापार नको, आम्हाला तुम्ही जो काही करता हा दुटप्पीपणा नको, तुम्ही केला ढोंगीपणा नको. आमच्या ज्या माता भगिनींचं कुंकू पुसलेलं आहे ते कुंकू पुसण्याचं अधम कृत्य ज्यांनी केलंय त्या हरामखोरांना शिक्षा द्या, त्या हरामखोरांना पकडा. आणि त्याचबरोबर आमची सगळ्यात महत्वाची मागणी ही आहे की ऑपरेशन सिंदूर जर सुरू आहे तर भारत आणि पाकिस्तानची match खेळवली जाऊ नये. जोपर्यंत आमच्या महिलांना ज्यांचं कुंकू पुसलंय त्यांना आणि जे जवान या सिंदूर ऑपरेशन मध्ये बलिदान झालं, त्यांचं हौतात्म्य पत्करलं, त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत अशा प्रकारची कोणतेही खेळ, कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम भारताने पाकिस्तान सोबत करू नये, ही स्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे. आणि या माध्यमातून शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी माझं कुंकू माझा देश अर्थात मेरा सिंदूर मेरा देश या प्रकारचं अनोखं अभियान संपूर्ण देशभरामध्ये हाक मारली आणि अहो आश्चर्य, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंतच्या प्रत्येक राज्यामध्ये हे सिंदूर ऑपरेशन आज आपल्याला पाहायला मिळतं. त्याच माध्यमातून vasai तालुक्यामध्ये हे आंदोलन घेतलं गेलेलं आहे.
आम्ही आज इथे माझं कुंकू माझं देश आमच्या उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन करत आहोत. आणि आतापर्यंत या सरकारने काय केलंय? प्रत्येक वेळेला फसवेगिरी केलेली आहे, प्रत्येक वेळेला जुमलागिरी दाखवलेली आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा इलेक्शन येतं त्या प्रत्येक इलेक्शनच्या वेळेला जुमलागिरी दाखवलाय, प्रत्येक वेळेला खोटं बोलण्यात गेलेलं आहे. आता हा पहलगाम हल्ला त्यांनी ऑपरेशन सिंदूर करलं, आम्हाला खूप अभिमान वाटला. परंतु या त्याचा त्यांनी काय केलं, त्यातील रक्त वाहिलं गेलंय, या रक्ताचं पाणी कसं करायचं ना ते आता त्यांनी ह्या match मध्ये दाखवून दिलेलं आहे. रक्ताचं पाणी कसं होतं ना हे ह्या मोदी सरकारने match संदर्भात दाखवलेलं आहे. आता काय match टाकलेलं, match खेळणार 29 डिक्लेअर केलं गेलं, 29 match declare केलं गेलं. तुम्ही सांगा 50% जर तिकीट जात असतील तर ह्या matchला अर्थ काय आहे आणि ह्या सरकारने असं का करावं? कारण ह्याच्यामध्ये मतांचा त्याला कोणी अभिषेक केलाय, पैशांचा त्यांचा हे होतो आहे. आणि त्यातून या सरकारनं आमच्यासारख्या बिचारा गोर गरीब महिलांसारख्या ज्यांचं सिंदूर गेलेलं आहे त्यांच्यावर हा काय केलेला माहिती पाहण्यासारखा त्यांच्या मिस्टरांचे रक्ताचे पाठ व्हायले आणि त्यांनी हे सिंदूर ऑपरेशन आपण काय दिलं त्यांना? काही नाही. आता हे उलट त्यांनी काय केलं, त्याच्यावर पाणी टाकलं गेलेलं आहे. आणि म्हणून हे आंदोलन आम्हाला आमच्या महिला भगिनीसाठी करायचं आम्हाला वाटलं आणि म्हणून आम्ही सगळ्या शिवसेनेच्या महिला भगिनी, उद्धव बाळासाहेब महिला भगिनी रस्त्यावर उतरून प्रत्येक ठिकाणी आंदोलन करणार. जिथे जिथे अन्याय होणार तिथे तिथे आम्ही सरकारविरुद्ध अन्याय आंदोलन करणार. शेवटपर्यंत आम्ही आंदोलन करणार, कारण हा आमचा हक्क आहे, हा आमचा भारत देश आहे आणि आम्हाला हक्क आहे की प्रत्येक नागरिकांना ज्या ज्या महिलांवर अत्याचार झाला त्यांच्याकडे द्या. म्हणून आम्ही हा माझा कुंकू माझा देश हे अभियान घेतलं आणि आम्ही त्या आंदोलनाला उभे राहिलेलो आहोत.